नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सीमा तुमचे Saraswati Gurukul चॅनलवरती स्वागत करत आहे. आज आपण इयत्ता नववी विषय विज्ञान यातील सातवा पाठ परिसंस्थेतील ऊर्जा प्रवाह या पाठाचा आज आपण स्वाध्याय बघणार आहोत. परंतु स्वाध्याय सुरू करण्यापूर्वी तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल किंवा तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा, बेल आयकन देखील प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या सर्व व्हिडिओचे अपडेट्स तुम्हाला मिळत जातील. तर यामध्ये प्रश्न पहिला आहे, कार्बन, ऑक्सिजन व नायट्रोजन या चक्रांचे काळजीपूर्वक निरीक्षण करा व खालील तक्ता पूर्ण करा. यामध्ये जैव भूरासायनिक चक्र, जैविक प्रक्रिया आणि अजैविक प्रक्रिया असे तीन कॉलम दिलेले आहेत. तर त्यामध्ये एक कार्बन चक्र, जैविक प्रक्रिया, प्रकाश संश्लेषण, श्वसन व जैविक विघटन, अजैविक प्रक्रिया, जीवाश्म इंधनाचे ज्वलन, पाण्यामध्ये कार्बनी संयुगाचे शोषण. दुसरं आहे ऑक्सिजन चक्र, जैविक प्रक्रिया, प्रकाश संश्लेषण, श्वसन व जैविक विघटन, अजैविक प्रक्रिया, ज्वलन व गंजणे. तिसरं आहे नायट्रोजन चक्र, जैविक प्रक्रिया आहे जीवाणूंकडून नायट्रोजनचे स्थिरीकरण, अमोनीकरण आणि अजैविक प्रक्रिया वातावरणीय व औद्योगिक प्रक्रियांद्वारे नायट्रोजनचे स्थिरीकरण. दुसरा प्रश्न आहे, खालील चुकीचे विधान दुरुस्त करून पुन्हा लिहा व तुमच्या विधानाचे समर्थन करा. त्यामध्ये अ, अन्न साखळीतील मांसाहारी प्राण्याची पोषण पातळी ही द्वितीय पोषण पातळी असते. तर योग्य विधान आहे अन्न साखळीतील मांसाहारी प्राण्यांची पोषण पातळी ही तृतीय पोषण पातळी असते. आता याचं स्पष्टीकरण पाहूया. अन्न साखळीमध्ये उत्पादक प्रथम पोषण पातळीवर असतात. शाकाहारी प्राणी अन्नासाठी उत्पादकावर अवलंबून असतात, म्हणून ते अन्न साखळीत द्वितीय पोषण पातळीवर असतात. मांसाहारी प्राणी अन्नासाठी शाकाहारी प्राण्यांवर अवलंबून असतात, म्हणून मांसाहारी प्राण्यांची पोषण पातळी ही तृतीय पोषण पातळी असते. पुढचा प्रश्न आहे आ, पोषण द्रव्यांचा परिसंस्थेतील प्रवाह एकेरी वाहतूक गणला जातो. योग्य विधान, पोषणद्रव्याचा परिसंस्थेतील प्रवाह चक्रीय गणला जातो. स्पष्टीकरण, पोषणद्रव्याचे अजैविक घटकांकडून जैविक घटकांकडे आणि जैविक घटकांकडून अजैविक घटकांकडे रूपांतरण होत असते. शिलावरण, वातावरण, जलावरण मिळून तयार झालेल्या जीवावरणाच्या माध्यमातून हे चक्र अविरत चालू असते. त्यामुळे पोषणद्रव्यांचा परिसंस्थेतील प्रवाह चक्रीय गणला जातो. पुढे आहे ई, परिसंस्थेतील वनस्पतींना प्राथमिक भक्षक म्हणतात. तर याचं योग्य विधान आहे परिसंस्थेतील वनस्पतींना स्वयंपोषी म्हणजेच उत्पादक म्हणतात. स्पष्टीकरण, प्रकाश संश्लेषण क्रियेद्वारे वनस्पती स्वतःचे अन्न स्वतः तयार करतात, त्यामुळे वनस्पतींना परिसंस्थेतील स्वयंपोषी म्हणजेच उत्पादक म्हणतात.
तिसरा प्रश्न आहे कारणे लिहा. त्यामध्ये अ परिसंस्थेतील ऊर्जेचा प्रवाह एकेरी असतो. उत्तर आहे एक, परिसंस्थेत सूर्य हा ऊर्जेचा सर्वात महत्त्वाचा स्रोत आहे. दोन, परिसंस्थेतील हरित वनस्पती सौर ऊर्जा अन्नाच्या स्वरूपात साठवून ठेवतात. तीन, विघटकांपर्यंत पोहोचण्यापूर्वी ही ऊर्जा एका पोषण पातळीकडून दुसऱ्या पोषण पातळीकडे संक्रमित केली जाते. चार, विघटकांकडून काही ऊर्जा उष्णतेच्या स्वरूपात बाहेर टाकली जाते, परंतु यातील कुठलीच ऊर्जा सूर्याकडे परत जात नाही, म्हणून परिसंस्थेतील ऊर्जेचा प्रवाह एकेरी असतो. आ विविध जैवभूरासायनिक चक्रांचे संतुलन असणे गरजेचे आहे. उत्तर आहे एक, सजीवांच्या जगण्यासाठी आणि टिकून राहण्यासाठी तसेच पर्यावरणाच्या स्थिरीकरणासाठी विविध जैवभूरासायनिक प्रक्रियांमध्ये संतुलन असणे आवश्यक आहे. दोन, जीवावरणातील सर्व घटकांच्या चक्रामध्ये संतुलन असेल तरच जैवभूरासायनिक प्रक्रियांमध्ये संतुलन राखले जाते. मानवी क्रिया आणि हवामानातील बदल यामुळे वेगवेगळ्या चक्रांची गती, तीव्रता व संतुलन यावर गंभीर परिणाम होतात. पुढचा प्रश्न आहे ई, पोषणद्रव्यांचा परिसंस्थेतील प्रवाह चक्रीय स्वरूपाचा असतो. याचं उत्तर आहे एक, उत्पादकांनी म्हणजेच हरित वनस्पतींनी तयार केलेले अन्न भक्षकांकडून खाल्ले जाते व पोषक द्रव्ये मिळवली जातात. दोन, ही पोषक द्रव्ये अन्न साखळीच्या विविध पातळीतून संक्रमित केली जातात. तीन, सजीवांच्या मृत्यूनंतर विघटक त्यांच्या मृत शरीरांकडून आपले अन्न मिळवतात व त्यांचे रूपांतर साध्या कार्बनी पदार्थांच्या स्वरूपात करतात. हे पदार्थ हवा, पाणी व मृदेत मिसळले जातात. चार, वनस्पतींकडून या पोषक द्रव्यांचे पुनर्शोषण होते आणि ही पोषक द्रव्ये अन्न साखळीत संक्रमित होतात. पाच, अशा प्रकारे पोषक द्रव्यांच्या परिसंस्थेतील प्रवाह चक्रीय स्वरूपाचा असतो. चौथा प्रश्न, आकृतीसह स्पष्टीकरण तुमच्या शब्दात लिहा. त्यामध्ये अ कार्बन चक्र याची व्याख्या पाहूया. कार्बनचे वातावरणातून सजीवांकडे व सजीवांच्या मृत्यूनंतर पुन्हा वातावरणाकडे होणारे अभिसरण व पुनर्चक्रीकरण म्हणजे कार्बन चक्र होय. कार्बन चक्रातील महत्त्वाच्या प्रक्रिया. एक, प्रकाश संश्लेषण प्रक्रियेत वनस्पती कार्बन डायऑक्साईडचे कार्बोदकात रूपांतर करतात. तसेच वनस्पती प्रथिने आणि मेद या कार्बनी पदार्थांचेही उत्पादन करतात. दोन, शाकाहारी प्राणी अन्नासाठी वनस्पतीवर अवलंबून असतात, तर मांसाहारी प्राणी अन्नासाठी शाकाहारी प्राण्यांवर अवलंबून असतात. तीन, अशा प्रकारे जैविक कार्बन वनस्पतींकडून शाकाहारी प्राण्यांकडे, शाकाहारी प्राण्यांकडून मांसाहारी प्राण्यांकडे आणि मांसाहारी प्राण्यांकडून सर्वोच्च भक्षकाकडे संक्रमित होतो. शाकाहारी, मांसाहारी आणि सर्वोच्च भक्षकांकडून श्वसनाद्वारे पुन्हा कार्बन डायऑक्साईड वातावरणात सोडला जातो.
चार. शेवटी मृत सजीवांचे जीवाणू आणि बुरशी या विघटकांकडून विघटन होते व कार्बन डायऑक्साईड पुन्हा वातावरणात मुक्त होतो व तो सजीवांद्वारे पुन्हा वापरला जातो. पाच. अशा प्रकारे कार्बनचे एका सजीवातून दुसऱ्या सजीवाकडे अभिसरण चालू राहते. आ. नायट्रोजन चक्र. व्याख्या: निसर्गात विविध जैविक आणि अजैविक प्रक्रियांद्वारे नायट्रोजन वायूचे वेगवेगळ्या संयुगात घडून येणारे अभिसरण व पुनर्चक्रीकरण म्हणजे नायट्रोजन चक्र होय. आता नायट्रोजन चक्रातील महत्त्वाच्या प्रक्रिया पाहूया. एक. नायट्रोजन स्थिरीकरण. नायट्रोजनचे रूपांतरण वातावरणीय, औद्योगिक व जैविक प्रक्रियांद्वारे नायट्रेट व नायट्राईडमध्ये होणे. दोन. अमोनीकरण. सजीवांचे अवशेष, उत्सर्जित पदार्थ यांचे विघटन होऊन अमोनिया मुक्त होणे. तीन. नायट्रीकरण. अमोनियाचे नायट्राईड व नंतर नायट्रेटमध्ये रूपांतरण होणे. चार. विनायट्रीकरण. नायट्रोजनयुक्त संयुगाचे नायट्रोजन वायूत रूपांतरण होणे. ई. ऑक्सिजन चक्र. व्याख्या: जीवावरणातील ऑक्सिजनचे अभिसरण व त्याचा पुनर्वापर म्हणजे ऑक्सिजन चक्र होय. ऑक्सिजन चक्रातील महत्त्वाच्या प्रक्रिया. एक. वातावरणात ऑक्सिजनची निर्मिती आणि वापर सतत होत असतो. दोन. प्रकाश संश्लेषण क्रियेत वनस्पती कार्बन डायऑक्साईडचा वापर करतात आणि ऑक्सिजन वायू वातावरणात मुक्त करतात. वातावरणातील या ऑक्सिजनचा वापर प्राणी श्वसनासाठी करतात आणि कार्बन डायऑक्साईड वातावरणात मुक्त करतात. तीन. मुक्त झालेल्या कार्बन डायऑक्साईडचा पुनर्वापर वनस्पती प्रकाश संश्लेषणासाठी करतात. चार. ऑक्सिजनचा वापर इतर अनेक प्रक्रियांमध्ये होतो, जसे ज्वलन, विघटन, गंजणे इत्यादी. पाच. ऑक्सिजन अतिशय क्रियाशील असल्यामुळे त्याची इतर अनेक मूलद्रव्यांशी व संयुगांशी उत्स्फूर्तपणे अभिक्रिया होते. पाचवा प्रश्न, विविध जैवभूरासायनिक चक्रांचा समतोल राखण्यासाठी कोणकोणते प्रयत्न कराल? याचं उत्तर, एक. वातावरणातील ऑक्सिजन आणि कार्बन डायऑक्साईडचे संतुलन राखण्याचे काम झाडे करतात, म्हणून वृक्ष लागवड मोठ्या प्रमाणात केली पाहिजे. दोन. जैवभूरासायनिक चक्राचे संतुलन राखण्यासाठी आपण घातक रसायनांचा पाण्यात विसर्ग करणे टाळावे. तसेच खाजगी वाहनांचा वापर कमी करून वायू प्रदूषण कमी होईल याची काळजी घेतली पाहिजे. तीन. बांधकामासाठी आणि इतर कारणांसाठी अनावश्यक वृक्षतोड करणे टाळावे. चार. हवामानातील बदल आणि विविध मानवी क्रिया जसे वृक्षतोड, वायू प्रदूषण, प्राण पाण्यामध्ये घातक रसायनांचा विसर्ग इत्यादीमुळे जैवभूरासायनिक चक्राची गती, तीव्रता आणि संतुलन यावर गंभीर परिणाम होतात.
सहावा प्रश्न, अन्न साखळी व अन्नजाळे यांच्यामधील आंतरसंबंध सविस्तर स्पष्ट करा. उत्तर आहे एक, उत्पादक, भक्षक आणि मृतोपजीवी यांच्यात कायम सुरू असलेल्या आंतरक्रियेतील निश्चित क्रमास अन्नसाखळी म्हणतात. दोन, प्रत्येक अन्नसाखळीत चार, पाच किंवा त्याहून अधिक कड्या असतात. तीन, उदाहरणार्थ एखादा कीटक अनेक प्रकारच्या वनस्पतींचे पाने खातो, मात्र तोच कीटक बेडूक, पाल, पक्षी यांचे भक्ष्य होतो. जर हे एखाद्या आकृतीने दाखवायचे म्हटले तर सरळ रेषेतील अन्नसाखळीऐवजी गुंतागुंतीची अनेक शाखा असलेले जाळे तयार होईल, त्यालाच निसर्गातील अन्नजाळे म्हणतात. चार, अशा प्रकारे परिसंस्थेत अनेक अन्नसाखळ्या एकमेकांशी विविध स्तरांवर जोडल्या जाऊन अन्नजाळे तयार होते. सातवा प्रश्न, जैवभूरासायनिक चक्र व त्याचे प्रकार सांगून महत्त्व स्पष्ट करा. उत्तर आहे एक, जैवभूरासायनिक चक्र. जैवभूरासायनिक चक्र म्हणजे पोषक द्रव्यांचा सजीवांकडून माती, पाणी, हवा अशा ठिकाणी होणारा व तेथून पुन्हा सजीवांकडे येणारा चक्रीय प्रवाह होय. परिसंस्थेत दोन प्रकारची जैवभूरासायनिक चक्रे आहेत, ती म्हणजे एक वायुचक्र व दोन अवसादन भूचक्र. त्यामध्ये एक पाहूया वायुचक्र. कार्बन, ऑक्सिजन, नायट्रोजन व बाष्प ही महत्त्वाची वायुचक्रे आहेत. वायुचक्रात मुख्य अजैविक वायुरूप पोषक द्रव्यांचे संचयन पृथ्वीच्या वातावरणात आढळते. दुसरा आहे अवसादन भूचक्र. लोह, कॅल्शियम, फॉस्फरस ही महत्त्वाची अवसादन चक्रे आहेत. अवसादन भूचक्रात मुख्य जैविक पोषक द्रव्यांचे संचयन पृथ्वीवरील मृदा, अवसाद आणि अवसादी खडकात आढळते. तीन, महत्त्व. पोषक द्रव्यांचे एका प्रकारातून दुसऱ्या प्रकारात रूपांतरण होण्यासाठी जैवभूरासायनिक चक्रे महत्त्वाची असतात, कारण त्यामुळे सजीवांना पोषक द्रव्ये आवश्यक त्या स्वरूपात प्राप्त होतात. आठवा प्रश्न आहे, खालील प्रश्नांची उत्तरे सोदाहरण स्पष्ट करा. त्यामध्ये अ, वनस्पतींकडून सर्वोच्च भक्षकाकडे ऊर्जेचा प्रवाह जाताना ऊर्जेच्या प्रमाणामध्ये काय फरक पडतो? याचं उत्तर आहे एक, परिसंस्थेतील सर्व वनस्पती उत्पादक आहेत. दोन, या वनस्पती सौर ऊर्जा अन्नाच्या स्वरूपात साठवून ठेवतात. तीन, ही साठवलेली ऊर्जा एका पोषण पातळीतून दुसऱ्या पोषण पातळीकडे संक्रमित केली जाते. चार, जेव्हा ऊर्जा एका पोषण पातळीतून दुसऱ्या पोषण पातळीत संक्रमित होते तेव्हा प्रत्येक पायरीमध्ये काही ऊर्जा उष्णतेच्या स्वरूपात बाहेर टाकली जाते. पाच, पोषण पातळी सर्वोच्च भक्षक तिसऱ्या स्थानावर असतात. सहा, त्यामुळे वनस्पतींकडून सर्वोच्च भक्षकाकडे ऊर्जेचे संक्रमण होताना ती कमी कमी होत जाते.
यामध्ये पुढचा प्रश्न आहे आ, परिसंस्थेमधील ऊर्जा प्रवाह आणि पोषक द्रव्यांचा प्रवाह यात काय फरक असतो आणि का? याचं उत्तर आहे एक, परिसंस्थेतील पोषक द्रव्यांचा प्रवाह चक्रीय असतो, परंतु परिसंस्थेतील ऊर्जेचा प्रवाह ही एकेरी वाहतूक असते. दोन, सर्व सजीवांना वाढीसाठी पोषक द्रव्यांची आवश्यकता असते. या पोषक द्रव्यांचे सतत अजैविक घटकांकडून जैविक घटकांकडे आणि जैविक घटकांकडून अजैविक घटकांकडे रूपांतरण होत असते. त्यामुळे परिसंस्थेतील पोषक द्रव्यांचा प्रवाह चक्रीय असतो. तीन, ऊर्जेच्या प्रवाहात तिचा कोणताही भाग सूर्याकडे परत जात नाही, त्यामुळे परिसंस्थेतील ऊर्जेचा प्रवाह ही एकेरी वाहतूक मानली जाते. आलं लक्षात? आशा आहे तुम्हाला सर्व प्रश्नांची उत्तरे समजले असतील. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवरती सर्व विषयांच्या स्वाध्यायाच्या व्हिडिओसोबतच विविध विषयांची भाषणे, निबंध लेखन, पत्रलेखन, आर्ट अँड क्राफ्ट या सर्वांचे व्हिडिओ चॅनलवरती अवेलेबल आहेत, तेही चेक करा, तेही तुम्हाला नक्कीच आवडतील. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे प्रत्येक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये इयत्ता नववीच्या सर्व विषयाच्या स्वाध्यायाच्या प्लेलिस्टची लिंक दिलेली आहेत. त्यावरती जर तुम्ही क्लिक केलं तर पहिल्यापासून ते शेवटच्या पाठापर्यंतचे सर्व व्हिडिओ तुम्हाला एकाच ठिकाणी मिळून जातील. तेव्हा डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.